Hi friends, Dojin worlds या आमच्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज दोजिनला खायचं होतं चिकन. यासाठी मी पाव किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता यामध्ये मी ॲड करते चवीनुसार मीठ, हळद, तिखट, गरम मसाला आणि 5 ते 6 ठेचून लसूण पाकळ्या आणि थोडासा किसलेला आल्याचा तुकडा. आता हे मिश्रण मी कांदा टोमॅटो कापून बाजूला होईपर्यंत मॅरिनेट करून ठेवणार आहे. तर आता सर्व फोडणीची तयारी झाली आणि गॅसवर कढई ठेवून मी त्याच्यात तेल टाकलं. मग त्यात टाकलं जिरं, कढीपत्ता आणि एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा. कांदा चांगला पारदर्शक झाला की मग त्याच्यात आपण टाकणार आहोत टोमॅटो. चिकन हे मुलांसाठी खूप फायदेशीर असतं, त्याच्यामुळे मुलांची हाडं, स्नायू मजबूत होतात. रक्तामधील हिमोग्लोबिनसाठी ते फार आवश्यक असतं. तसेच चिकन हा उत्तम ऊर्जेचा स्रोत मानला जातो. तर आता कांदा चांगला ट्रान्सलुसंट म्हणजे पारदर्शक झाल्यावर मी ॲड केलं आहे टोमॅटो आणि चवीनुसार मीठ. आता मीठ थोडं कमीच टाका, कारण आपण मॅरिनेशन करायला चिकनला थोडंसं मीठ टाकलंच होतं. आता यामध्ये मी टाकते घरी केलेला 1 चमचा कांदा खोबऱ्याचा मसाला. मग आपण टाकू तिखट, गरम मसाला. इथे पण मी मसाले कमी टाकलेत, कारण मी चिकनमध्ये थोडेसे मुरायसाठी मसाले टाकले होते. हवं असल्यास चिकन मसाला तुम्ही ॲड करू शकता. आता माझ्याकडे काय अवेलेबल नव्हता, त्यामुळे मी नाही टाकलं. आता ग्रेव्ही चांगली तेल सुटेपर्यंत आपण मस्तपैकी हलवून घेणार आहोत, फ्राय करून घेणार आहोत. आणि त्याच्यानंतर मग त्यामध्ये आपण टाकणार आहोत आपलं चिकन. आता हे जे चिकन आहे त्याच्यामध्ये मी पाणी अजिबात ॲड करत नाही आहे. सुरुवातीला हे मी मसाल्यामध्येच टाकते आणि थोडंसं त्याला परतून घेऊन झाकण ठेवते. झाकणावर थोडंसं मी अर्धी वाटी पाणी ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये मी त्याला आतल्यात वाफवून घेणार आहे. 10 मिनटं तसंच वाफवून घेऊन छान पाणी सुटल्यावर ग्रेव्ही खूप छान होते. तुम्हाला जर जास्त थिन ग्रेव्ही हवी असेल, पातळ ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही नंतर पाणी ॲड करू शकता. चिकन देताना मुलांना चांगलं शिजवून द्या. कच्चं थोडंफार चिकन किंवा अति तिखट, जास्त मसाल्याचं चिकन देणं अवॉइड करा, कारण ते पचायला खूप जड जातं. चिकनच्या वेगवेगळ्या रेसिपीही तुम्ही मुलांना देऊ शकता. दोजींना चिकन बिर्याणी किंवा चिकन फ्राय फार आवडतं, पण शक्यतो मी ते टाळते, कारण त्याच्यात खूप हेवी मसाले होतात किंवा तळलेलं चिकन खाऊन तात्पुरतं खूप छान वाटतं, पण तेलकट खूप होतं. सो असं एक घरगुती मसाले वापरून मी चिकन ग्रेव्ही केलेली आहे. तर बघूया तिला कशी वाटते. तर अशा नवीन नवीन रेसिपींसाठी आमच्या चॅनलला नक्की फॉलो करा. आणि तुम्हाला जर घरगुती काही अशा छान छान रेसिपी मुलांसाठी सुचत असतील तर मला कमेंट करून सांगायला विसरू नका.
तोपर्यंत लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. धन्यवाद. छान झालं, आवडलं?
हो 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 हो.